वणी नगर परिषदच्या शिक्षकांची झालेली बदली रद्द करण्यासाठी विद्यार्थी व पालकाचा एल्गार. शिवसेना शिंदे गटाचे सह जिल्हाप्रमुख व शहराध्यक्षाचा पुढाकार. वणी नगर शाळा क्रमांक आठ मधील शिक्षक श्री किशोर चौधरी यांची वणी नगर परिषदच्या मुख्याधिकाऱ्यांनी रोटेशन प्रमाणे बदली केली. श्री किशोर चौधरी यांची शाळा क्रमांक आठ मधून वणी नगर परिषदच्या शाळा क्रमांक नऊ वणीमध्येच तीन दिवसांपूर्वी बदली झाल्याचा आदेश नुकताच वितरित झाला. गेल्या दहा वर्षांमध्ये पदवीधर शिक्षक श्री किशोर चौधरी यांनी शाळांमध्ये अनेक प्रकारचे उपक्रम राबवून शाळेत सुधारणा केल्या. विद्यार्थ्याचे शारीरिक व्यायाम, खेळांना प्राधान्य दिले. विद्यार्थ्यांना त्यांनी शिस्तीचे धडे शिकवले व विविध उपक्रमात त्यांना संधी दिली. एवढेच नाही तर त्यांनी विद्यार्थ्यांना मारता किंवा शिक्षा न करता विद्यार्थ्याकडून अभ्यास करवून घेतला. वेळोवेळी विद्यार्थ्याकडून अनेक धडे तोंड पाठांतर करून घेतले. यामुळे शाळेचा शैक्षणिक दर्जा वाढला व विद्यार्थी टॉपचे मार्क घेऊ लागले. त्यामुळे सरांची शिकवण आणि वागणूक विद्यार्थ्यास तसेच पालकांना आवडू लागली. सदर शाळेमध्ये गेली दोन वर्षपासून मुख्याध्यापक पद रिक्त होते. त्यामुळे योगायोगाने मुख्याध्यापक पदाचा प्रभार सुद्धा चौधरी सरांकडे सोपवण्यात आला. त्यामुळे चौधरी सर हे गेली दोन वर्षापासून आपले स्वतःचे वर्ग सांभाळून मुख्याध्यापक पदाची जबाबदारी सांभाळू लागले. त्यामुळे मुख्याध्यापक म्हणून त्यांनी विद्यार्थ्यांचे पालकांना शाळेत बोलावून अनेक शिक्षण सुधार समिती स्थापन केल्या. त्यामुळे बहुतांश पालकांना कोणत्या ना कोणत्या तरी समितीमध्ये घेण्यात आल्यामुळे आपण शाळेचे कोणीतरी आहोत असे पालकांना वाटू लागले. अशा पालकांना चौधरी सर शाळेतील कार्यक्रमांना आवर्जून बोलावत असत. अशा पालकांना शाळेची भूमिका व विद्यार्थ्यांचे नॉलेज कसे वाढेल याबाबत मार्गदर्शन करू लागले. शाळेच्या विविध कार्यक्रमात समितीच्या सर्व पालकांना बोलवून सन्मानाची वागणूक देत होते. त्यामुळे चौधरी सर फार लोकप्रिय झाले. एक नात्याची गुंफण तयार झाली. परंतु गेल्या तीन दिवसांपूर्वी किशोर चौधरी सरांची बदली शाळा नंबर आठ मधून दुसरीकडे शाळा क्रमांक नऊ मध्ये करण्यात आली. ही बाब विद्यार्थ्यांना व पालकांना कळताच पालक शाळेत येऊन विचारू लागले. सरांची बदली झाल्यामुळे विद्यार्थी अक्षरशः रडत होते. एकीकडे पालक असा शिक्षक नको म्हणून शासनाकडे तक्रारी करतात, पण दुसरीकडे मात्र किशोर चौधरी सारखे सर आपल्या जवळच्या शाळेतून दुसरीकडे जाऊ नये यासाठी आंदोलन करतात.
ही फार मोठी गोष्ट आहे. ही बाब कोणीतरी शिवसेना शिंदे गटाचे वणी शहर प्रमुख ललित लांजेवार यांना कळविली. लगेच त्यांनी ही बाब शिवसेना शिंदे गटाचे सह जिल्हाप्रमुख विनोद मोहितकर यांना तसेच आमचे प्रतिनिधी पत्रकार बाळासाहेब खैरे यांना कळवली. आमचे प्रतिनिधींनी सदर शाळेला भेट दिली. विद्यार्थी, पालक व सदर शिक्षक यांची भेट घेऊन परिस्थिती जाणून घेतली. लगेच शाळेतील पूर्ण विद्यार्थी व पंचवीस तीस पालक यांनी ललित लांजेवार यांचे नेतृत्वात नगर परिषदमध्ये जाऊन मुख्याधिकारी श्री सचिन गाडे यांची भेट घेतली. त्यावेळी मुख्याधिकारी साहेबांचे चेंबर लहान लहान विद्यार्थ्यांनी व पालकांनी पूर्णतः भरले होते. त्यावेळी श्री मोहितकर व लांजेवार यांनी शाळेतील विद्यार्थ्यांची व पालकाची झालेली तारांबळ सीओ साहेबांना सविस्तर सांगितली. त्यावेळी चौधरी सरांवर प्रेम करणारे विद्यार्थी सर आपल्याला सोडून दुसऱ्या शाळेत जाणार म्हणून अश्रू ढासळून रडत होते. केवढे हे शिक्षक प्रेम! सदर परिस्थिती स्वतः मुख्याधिकारी साहेबांनी बघितली. त्यामुळे सदर शिक्षकांची एकदा ऑर्डर काढल्यावर रद्द कशी करायची असा त्यांना विचार पडला. साहेब, तुम्ही काहीही करा पण चौधरी सरांना त्याच शाळेत ठेवा असा पालक आग्रह धरू लागले. शिवसेना शिंदे गटाचे विनोद मोहितकर व वणी शहराध्यक्ष ललित लांजेवार हे देखील साहेबांना आपली भूमिका पटवून सांगत होते. सदर शिक्षकांची झालेली बदली रद्द झाली नाही तर पालक एकही विद्यार्थ्यांना शाळेत पाठवणार नाही. जोपर्यंत बदली होणार नाही तोपर्यंत सर्व विद्यार्थी इथेच थांबतील असा इशारा शिंदे शिवसेना पदाधिकाऱ्यांनी दिला. त्यामुळे मुख्याधिकारी देखील चिंतेत पडले. अखेर मुख्याधिकारी सचिन गाडे यांनी ही बाब वरिष्ठकडे पाठवून कळवतो, याबद्दल मी सोमवारी सांगणार असेही सांगितले. तेव्हा कुठे विद्यार्थ्यांचे रडणे थांबले व पालक सुद्धा आपल्याला न्याय मिळणार म्हणून परत गेले. वणी प्रतिनिधी बाळासाहेब खैरे, News twenty four, aapki awaz.
अजून जेवण नाही केलं, ते लहान लहान चिमुकले मुलं येणार होते, त्यांना थांबवलं होतं. उन्हाळ्यात चौथ्या वाजले काही आलं नाही.
कसं आहे ताई, आपण तिथे आता मुख्याध्यापक दिलेत नवीन. तिथे जे मुख्याध्यापकाचा पद रिक्त होतं, यांच्याकडे ॲडिशनल चार्ज होता, तिथे आपण कोरपेनवार सर नावाचे सर दिले. आता तिथे जे भाषा विषयाचे शिक्षक आहेत तिथे दोन आहेत, है ना?
भाषा म्हणजे फक्त मराठीच नाही त्याच्यामध्ये, हिंदी पण आहे.
त्यास कसं असते,
नाही नाही भाषा म्हणजे मराठी म्हणजे ग्रॅज्युएट
मराठी मराठी
तर त्याच्यापैकी त्या दोघांपैकी आपल्याला एक काढणं कंपल्सरी आहे.
टीचर भाषा विषयाचे दोन आहेत.
सध्या आपल्याकडे पद नव्हतं मुख्याध्यापकाचा, म्हणून आपण त्यांना अतिरिक्त प्रभारावर ठेवलं होतं. आता त्यांना तिथून म्हणजे काढणं हे कंपल्सरीच आहे, कारण की नवीन
म्हणजे असा असा एक एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. एकंदरीत आता साहेब असा विषय झाला आहे की त्यांना जर तिथून काढलं तर उद्यापासून त्या शाळेत फक्त भिंतीला शिकवावं लागेल आपल्याला, म्हणजे मुलं दिसणार नाही. काय
साहेब, ही ही गोष्ट मोठी आहे की जर एखाद्या
आणि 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 सर उद्या जर त्यांना जर तिथून जर तुम्ही जर काढत असाल किंवा त्यांची जर प्रशासकीय बदली जर रद्द होत नसेल तर उद्यापासून पहिल्या वर्गापासून सातव्या वर्गापर्यंत पूर्ण पालक आणि आम्ही नगर परिषदेच्या समोर ठिय्या आंदोलन करू. उद्या उद्या आज आम्ही अर्ज देऊ नगर परिषदला, पोलीस स्टेशनला माहिती देऊन देऊ आणि उद्या अकरा वाजता आम्ही इथे उन्हातान्हात बसू. या लहान मुलांना पाणी सुद्धा पिणार नाही, अन्नप्राशन सुद्धा करणार नाही. जे काय होईल ते जबाबदारी तुमची आहे. सगळं तयार आहे ना रे? या हात लावा, या हात लावा. तुम्ही सोडून द्या. दे रे पोरं या सर्व सब आने को ना, दूर से दे, दूर से दे, जाओ तिकडे. या एक रिसिप्ट घेऊन ये माझं ना.
एक मिनिट.
सुनील
बापू या जी आता या
तो निकाला जब मालूम है तेरे को, जा लेके आओ.
भली ये.
सुमित आ, चल.
मागे बेटा, मागे येऊन जा थोडे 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 मागे या.
या या मागे.
काय म्हणते ललित?
या मुलांचं आणि पालकाचं म्हणणं असं आहे सर, या पालकांचं आणि मुलांचं म्हणणं असं आहे का त्या जर सर त्या सरांमुळे आमचं शिक्षण सुधारलं, शाळा सुधारली. त्यानंतर सोमवारचा दिवस साहेबांनी आपल्याला दिला, साहेबांनी आपल्याला शब्द दिला, त्या शब्दाचा मान ठेवून आपण सर्व वापस जाऊ. आणि जर सोमवारी जर ते सर तिथं त्यांची जर बदली रद्द झाली नाही आणि ते जर कायमस्वरूपी तिथं राहिले नाही तर मग आपण आहो आणि नगर परिषदचं पटांगण आहे आणि हे एवढी मोठी ऊन आहे का, आणि हे लहान लहान पोरं आहे, आणि जेव्हा आणि यांना जर कमी जास्त झालं तर सर्वस्व जबाबदारी साहेबाची आहे.
आपल्याला येता येते नाही.
आहे का नाही? एक तर पटांगणात बसू नाही तर या एसी रूम मध्ये बसू, बरोबर आहे ना? चला, जय भवानी. भरपूर सुधारणा झाली, त्याच्यामुळे त्या सरांची जर बदली झाली तर आम्ही संपूर्ण तिथून टिशा काढून घेऊ. ते पालक लोक आहे, तुम्ही आता यांच्यासोबत बोलू शकता, मी काही बोलत नाही. सांगा ताई, एक एक जण बोला.
एक एक जण बोला. एक एक मिनिट. सगळ्यात पहिले मुलांना बोलू द्या. तुमचं तुम्ही बोला.
कोणत्या वर्गाचे तुम्ही? सातवी. दोन दिवस थांबा तुम्ही आता शनिवारपर्यंत. आपण सोमवारी काहीतरी फायनल डिसिजन घेऊ. तोपर्यंत त्यांची तिथल्या तिथं आपण दोन दिवसासाठी सरांना तिथे ठेवू. नंतर जे काय असेल वरिष्ठाकडून मार्गदर्शन घेऊ. ऐका ताई, पगाराचा प्रश्न पगाराचा
थांबा थांबा, चुपचाप ऐका तर पहिले, थांबा.
ऐका, ऐकून घ्या.
प्रश्न असतो.
हा.
त्यांना तिथं ठेवणं, उद्या पगाराचा कमी जास्त झालं त्याची जबाबदारी आम्ही घेऊ शकत नाही. उद्या आम्ही या संदर्भात मार्गदर्शन घेतो उपसंचालक कार्यालयाचं. अशी परिस्थिती झालेली आहे, काय करता येते, त्यांनी व्यवस्थित मार्गदर्शन दिलं. त्यानुसार सोमवारपासून पुढे आपण ती कार्यवाही करू.
हां, बोला ना.
आता या शनिवारपर्यंत म्हणजे उद्यापर्यंत आपण त्यांना आहे त्या ठिकाणीच थांबायला सांगू. पण सोमवारी जे काही आम्हाला वरिष्ठाकडून मार्गदर्शन येईल त्याप्रमाणे कार्यवाही होईल, ती तुम्हाला एक्सेप्ट करावं लागेल.
सर, त्यांच्या ऐवजी दुसऱ्या शिक्षकाला तिथं कमी केलं नाही जमणार का?
आम्ही बघतो सगळ्या शक्यता पडताळून बघतो.
हा, म्हणजे एक रेमेडी.
तुम्ही सगळ्या शक्यता पडताळून बघा आणि सोमवारला यांना पॉझिटिव्ह विचारा काय मागणी आहे
लोकांची एवढी जर मागणी असेल तर नाही का?
तिथं फक्त उद्यापर्यंत स्टे ठेवा बदलीला, सोमवारी पाहू आपण.
सगळ्यांची. हम्म. ठीक आहे ना, हो हो ठीक आहे, चालतंय ना. सो नाहीतरी सोमवारी येतच येते ना मला.
पण सोमवारी जे काही वरिष्ठांकडून येईल, जे काही निर्णय असेल ते मान्य करावा लागेल.
ठीक आहे,
नाही घेऊ ते ऐका ऐका तसं नाही आमच्या
आम्हाला चौधरी सरच पाहिजे.
आम्ही आम्ही ही वस्तुस्थिती वरती कळवू, वरून जे काही मार्गदर्शन येईल त्याप्रमाणे निर्णय घेऊ.
करतो.
सर, तुमच्या आई वडील असले तर आमच्या हातात नसेल तर तुमच्या हातात आहे सर. आणि तुम्ही आम्हाला हे मान्य नसेल तर आम्ही ठिशा काढू.
मग शनिवारपर्यंत उद्या.
नाही नाही, हे बघ, मी काय म्हणतो, अरे हो बाबा,
सर थांबा.
ए बाबू थांब.
हे बघ, मी माझं म्हणणं कसं आहे की आता एक मिनिट, इथे नगरपालिकेचे ते सी ओ आहे, निर्णय घेण्याचे अधिकार त्यांना आहे, तरी ते मार्गदर्शन घेतो म्हणता घेऊ द्या, कारण उपसंचालक शिक्षण विभागाचे जे आहे त्यांचं ते मार्गदर्शन घेईल आणि त्यानंतर उद्याचे दिवस बदलीला स्टे मिळून जाईल.
एक चुपचाप राहा.
सोमवारी आपल्याला येता येते तिथं, तुम्हाला सांगा येता येते ना सोमवारी, नाहीतरी आपण मग झालं एक वेळ पुन्हा नाही झालं तर करू ना, पण कसा त्यांचा मान ठेवू एकदा, त्यांचा मान ठेवू, त्यांचा मान ठेवणं गरजेचं आहे.
आपण आपल्याला त्यांच्यावर पण विश्वास ठेवा लागेल का, त्यांचा मान ठेवू आपण.
ते अधिकारी आहे, क्लास वन अधिकारी आहे, त्यांचा मान ठेवायचा.
ठीक आहे सर, ठीक आहे.
तर त्यांनी आताच करा म्हणलं तर कसं होईल माहिती आहे का, त्यांच्या बंदूक मानेला बंदूक लावून आपण करायला लावतो असा त्याचा अर्थ होतो.
नाही नाही, बरोबर, त्यांचाही मांडू आपण.
ते नाही करायचं, असं कधीच नाही करायचं. त्यांचा मान ठेवायचा. ते नगरपालिकेचे सीओ आहे, ते निर्णय घेतील आणि शेवटी सोमवारी इथे यायला आपल्याला आहे किती दूर, सोमवारी येऊ, मंगळवारी येऊ, होईल होईल होईल, बिलकुल होईल.
ठीक आहे.
नाही नाही, ते चांगलेच अधिकारी आहे.
बरं सर, ठीक आहे. बघा, तुम्ही म्हणता ठीक आहे, आम्ही त्यांच्या मान्य देऊ, आमच्या शब्दाला मान्य देणार का सर?
तुमचा शब्द तुमचा शब्द मान्य होईल.
सर, पडला नाही पाहिजे सर. आमचा शब्द जर पडला सर तर आम्ही खिशा काढू सर.
कसं आहे कसं आहे एक मिनिट एक मिनिट कसं आहे.
बघा.